तर आज इथे मी छानपैकी रव्याचा असा इन्स्टंट सँडविच ढोकळा केलेला आहे. बघू शकाल तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, जरूर करून बघा. आणि हा रव्याचा इन्स्टंट सँडविच ढोकळा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त आज नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. आज आपण करणार आहोत रव्याचा इन्स्टंट ढोकळा. पण हा ढोकळा आपण करणार आहोत रव्याचा सँडविच इन्स्टंट ढोकळा. तर ह्याच्यामध्ये भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, खूप सुंदर लागतो खाण्यासाठी हा ढोकळा, तर जरूर करा. आणि हा रव्याचा इन्स्टंट सँडविच ढोकळा कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे सँडविच ढोकळा तयार करण्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बोलमध्ये मी 1.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि यासाठी घेतलेला आहे अर्धा वाटी दही. ह्याच वाटीने, ज्या वाटीने मी दही मोजून घेतलं आहे त्याच वाटीने इथे मी रवा मोजून घेतलेला आहे. तर 1.5 वाटी रव्यासाठी आपल्याला अर्धी वाटी दही लागणार आहे. पण हे दही तुमचं कमी आंबट नको आहे, तर आंबट आपल्याला दही घ्यायचं आहे. तर आता हे दही या रव्यामध्ये घालून घेऊयात आपण, हे मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूपही पातळ बॅटर नको आहे आपल्याला आणि खूपही घट्ट नको आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे आपल्याला बनवून तयार करायचं आहे. गुठळ्या कुठेही होऊ द्यायच्या नाहीत, गुठळ्या सगळ्या मोडून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, इथे हे पाणी घालून हे छानपैकी मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, या कन्सिस्टन्सीचं बॅटर तुमचं झालं पाहिजे. आणि आता यामध्ये घालते चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घेऊयात आपण. आणि गुठळ्या कुठेही मी ठेवलेल्या नाहीयेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे बॅटर बनवून तयार आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं रवा फुलण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इकडे आपलं जो रवा आहे तो मुरण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप मी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं घेतलेलं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची घेतलेली आहे जी की तिखट आहे. 2 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता यामध्ये घालते मी कोथिंबीरीची देठं, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप चटणीमध्ये छान उतरतो. कोथिंबीरीची देठं घालून झाले की यामध्ये घालायची आहे साधारण अर्धा कप आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे.
मस्त. हे बघा, डाळवं जरूर घाला, कारण डाळव्याने चटणीला एकसंधपणा येतो. आता हे सर्व घालून झालं की मिक्सरचं झाकण लावूयात आणि आधी सुरुवातीला हे सुकंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून ह्याची एक सरसरीत आपल्याला चटणी तयार करायची आहे. तर हे बघा, छानपैकी अशी सरसरीत चटणी मी इथे थोडीशी दाटसर चटणी अशी तयार करून घेतलेली आहे. खूपही पातळसर चटणी करायची नाही, नाहीतर मग जेव्हा आपण ढोकळा स्टीम करतो तेव्हा ते तिन्ही पण लेअर डिस्टिंग्विश होत नाहीत. म्हणून चटणी अतिशय गरजेची आहे, ज्याची कन्सिस्टन्सी अतिशय महत्त्वाची आहे सँडविच ढोकळ्यासाठी. तर अशीच कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. आता यावरतून ह्यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ. मीठ सगळ्यात शेवटी घाला, म्हणजे त्याचा अंदाज येतो. मीठ घालून झालं की एकदा परत हे मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा, छानपैकी 10 ते 15 मिनिटं हे बॅटर मी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि छानपैकी रवासुद्धा आपला फुगलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं हे मला घट्टसर वाटतंय, तर साधारण 1 चमचाभर फक्त मी ह्याच्यामध्ये पाणी घालतेय, जास्ती पाणी घालायचं नाही. हे बघा, आणि आता इथून पुढचं काय करायचं ना, हे बघा, ह्या बॅटरचे की नाही आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर एक ह्या बोलमध्येच ठेवतीये, एक दुसऱ्या बोलमध्ये मी ट्रान्सफर करतेय आणि हा जो तिसरा लेअर आहे हा आहे आपला चटणीचा लेअर. तर आता सुरुवातीला जो आपला एक लेअर आहे, तर सुरुवातीला काय करायचं, इथे एक कुकरचंच मोठं भांडं घेतलेलं आहे मी, तर ह्याला सगळीकडून तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता इथून पुढची प्रोसेस फास्ट करायची आहे. तर यामध्ये आता या बॅटरमध्ये साधारण अर्धा चमचा आपल्याला हे जे इनोचं सॅशेट येतं ना, त्याच्यामधलं अर्ध इनो आपल्याला अर्धा टीस्पून, हे बघा, अर्धा टीस्पून इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे याच्यामध्ये. खूप लगेच सगळं घालायचं नाही, अर्धा टीस्पूनच घालायचं आहे. हे बघा, तर हे घालतीये मी ह्याच्यामध्ये आणि ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी ना थोडंसं पाणी घालतीये, अगदी 1 टीस्पूनच. हे बघा, आणि हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ओव्हर मिक्स करायचं नाहीये, जस्ट हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगोलग आता हे बॅटर आपल्याला या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचंय आणि हे सगळीकडून इव्हनली असं छानपैकी स्प्रेड करून घ्यायचं. स्प्रेड करून झालं की ह्याला एकदा ना टॅप करायचं, म्हणजे काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातात. आता कुकरमध्ये इथे खालती एक ताटली ठेवलेली आहे आणि पाणी सुद्धा त्याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं आहे. आता हा डबा ह्याच्यामध्ये आपण ठेवून घेऊया. हे बघा, हा डबा ह्याच्यामध्ये ठेवला की कुकरची शिट्टी आपल्याला काढून टाकायची आहे आणि कुकरचं झाकण लावायचं. मीडियम आचेवरती 5 मिनिटं आपल्याला हे छानपैकी वाफवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला वरची लेअर थोडीशी शिजल्यासारखी झाली की लगोलग काढून घ्यायचं आहे. तर साधारण 5 मिनिटं तरी ही पहिली लेअर मी इथे वाफवून घेतलेली आहे. आता चेक करूयात आपण. गॅस बंद केलेला आहे. आता हे बघा, मस्त फर्म झाली ही लेअर, बघू शकाल इथे तुम्ही, दिसत असेल. आता हा डब्बा मी बाहेर काढून घेतेय. मस्त हे बघा, छान झाली आहे पहिली लेअर, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यावरती आपल्याला चटणीची लेअर घालायची आहे. तर याच आता मिक्सिंग बोलमध्ये ही जी आपण चटणी तयार करून घेतलेली होती ही चटणी घालतीये आणि ह्या चटणीला ना एकदम छान ही चटणी सुद्धा वाफल्या जावी म्हणून यामध्ये आता परत मी थोडंसं ना बॅटर घालून घेतेय. जे आपण सुरुवातीला रव्याचं बॅटर केलेलं होतं तेच साधारण 2 चमचे हे मिक्स करून घेऊयात. तर आता हे घालून झालं की यामध्ये सुद्धा आता आपल्याला साधारण पाव चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. खूप घालण्याची गरज नाही मधल्या लेअरला, पाव चमचाच, हे बघा पाव चमचाच घालायचा आहे, जो आपला नेहमीचा खाण्याचा असतो तोच. तर हे घालून झालं की ह्याला थोडं ॲक्टिवेट करण्यासाठी इथे एक साधारण 1 चमचाभर फक्त पाणी घालते आणि हे क्विकली मिक्स करून घेऊयात आपण. आणि हा लेअर आहे ना, हा लेअर आता आपल्याला ह्या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे, जी पहिली लेअर आपण केलेली होती. व्यवस्थित घालायचा आहे हा लेअर, एकदम असा छान पसरवून. हे बघा अशा पद्धतीने. आता हे छानपैकी इव्हनली स्प्रेड करून झालं की आता परत कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. कुकरमध्येच आता हा डब्बा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता हा डब्बा ह्याच्यामध्ये ठेवून झाला की परत कुकरचं आपल्याला झाकण लावायचंय. झाकण लावून झालं की साधारण 5 मिनिटं अजून हा ढोकळा आपल्याला छानपैकी स्टीम करून घ्यायचा आहे किंवा वाफवून घ्यायचा आहे. तर आता दुसरी लेअर पण 5 ते 7 मिनिटं छानपैकी मी वाफवून घेतलेली आहे आणि हा डब्बा बाहेर काढून घेतलेला आहे. आता याच बोलमध्ये जे आपलं आधीचं बॅटर होतं हे बॅटर घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता परत अर्धा टीस्पून ना आपल्याला इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. हे अर्धा टीस्पून, एक सॅशेट पुरेसं होतं एवढ्या मेजरमेंटसाठी, तर अर्धा टीस्पून इथे इनो फ्रूट सॉल्ट घालतीये. हे ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं एक चमचाभर पाणी घालतीये आणि हे क्विकली मिक्स करून घेऊयात आपण. आणि हे मिक्स करून झालं की आता ही लेअर आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे, या चटणीवरती. हे बघा, इव्हनली सगळीकडून पसरवून घ्यायची, सगळीकडून छान पसरवून झाली की आता परत कुकरला ठेवूयात आपण हा डबा.
आणि ह्याच्यावरतून ना हे छान दिसावं म्हणून ह्याच्यामध्ये मी रेड चिली पावडर ॲड करतेय, म्हणजे ते दिसताना खूप छान दिसतं. हे बघा, वरतून घालतेय. हे बघा, म्हणजे स्टीम करून ढोकळा आला ना मग ते खूप छान दिसतं दिसायला. आता झाकण लावूयात आणि परत मीडियम आचेवरती आपल्याला एक साधारण 8 ते 10 मिनिटं हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. इथे हा सर्व ढोकळा छानपैकी मी गार करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आपण साईड्स लूज करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने इझिली साईड्स त्याच्या लूज होत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता यावरती एक झाकण ठेवूयात आपण किंवा ताटली ठेवूयात आणि हा ढोकळा आपण उलटा करून घेऊयात, डिमोल्ड करून घेऊयात. असं टॅप करायचं आणि मस्त. हे बघा काय सुंदर ढोकळा झालेला आहे आपला, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त फ्लफी झालाय आणि जाळी बघू शकाल इथे तुम्ही, काय सुरेख जाळी आलेली आहे. तर आता हा सरळ करून घेते मी. हे बघा, आहा जबरदस्त, काय सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता यावरती आता आपण तडका घालून घेऊया. तर गॅसवरती एक तडका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालतीये. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा हिंग घालतीये. गॅस बंद केलाय. त्यानंतर घालतीये अर्धा चमचा तीळ, मस्त. आणि यामध्येच घालतीये 2 ते 3 हिरव्या मिरच्या. आणि आता हा सुरसुरीत तडका आपल्याला या ढोकळ्यावरती आपल्या घालून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असेल तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता जरी घातला तरी सुद्धा चालू शकतं. तडका ह्यावरती घालून घेऊया. आहा, हे घालून झालं की आता यावरती घालतीये मी बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. आणि आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. काय सुंदर कट होतोय. तुम्हाला कितपत मोठे हवे छोटे हवे त्या हिशोबाने इथे हे ढोकळे कट करून घ्यायचे. एक तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. तर हे बघा, हे बघा, मस्त काय सुंदर दिसतोय ढोकळा आपला, बघू शकाल. तिन्ही पण लेअर अतिशय व्यवस्थित दिसतायत आणि एकदम लाईट आणि स्पंजी झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. हे बघा,
खूप सुंदर झालेला आहे. आणि आता हे आपण प्लेट करून घेऊयात किंवा सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा ढोकळा इथे छानपैकी मी सर्व करून घेतलेला आहे. ढोकळा अतिशय सुंदर लागतो खाण्यासाठी, जरूर करून बघा. हा ढोकळा तुमचा कधीही फसणार नाही आणि अशा पद्धतीने जरूर करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.